ड्रग्ज मुक्त पुणे करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तसंच शाळेच्या आवारामधल्या टपऱ्या हटवणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर ड्रग्जबाबत आमची झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे आणि ड्रग्ज संदर्भात कठोरात कठोर कारवाई करणारच असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
मला वाटतं पुणे, मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा. पुणे ही आपली सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मध्ये मोठमोठे साहित्यिक, सांस्कृतिक सगळी मोठं पुणे हे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशा शहरामध्ये आपली तरुण पिढी या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल. आणि फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा ड्राईव्ह आपण बघितला, मुंबईमध्ये जवळपास चार हजार कोटीचे ड्रग पकडले, तेरा सतराशे बांधकामं तोडून टाकली. ठाण्यात देखील मी तेच आदेश दिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं ड्रग विकत असतील आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही. त्यांना पूर्णपणे त्यांचं पाळंमुळं खोलून त्यांना जेलमध्ये टाकणं, जेरबंद करणं आणि असलेली हॉटेल असतील, दुकानं असतील, टपऱ्या सगळं तोडून बुलडोझरनी पूर्णपणे तोडून टाकणं.
ड्रग्सच्या संदर्भातली परिस्थिती आहे त्याच्यावर राज्य सरकार इफेक्टिव्हली कारवाई करते आहे. अजून बरेच काळ ही कारवाई करत राहावी लागेल. आमचा झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. जो कोणी याच्यामध्ये सापडेल, पोलीसवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल, अजून कोणी हॉटेलवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल. ही अतिशय कडक कारवाई चाललेली आहे, कारवाई तशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं विरोधकांनी याचं राजकारण करू नये.